Shiv Sena नेते खासदार Sanjay Raut काल नाशिकच्या मालेगाव दौऱ्यावर होते. यावेळी खासदार राऊत यांनी पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्यावर जोरदार टीका केली. लोकसभेला मोदींनी राज्यात 47 सभा घेतल्या, त्यापैकी 42 जागेवर त्यांचा पराभव झाला. मोदी जिथे जातात तिथे त्यांचा पराभव होतो. मोदींची भीती संपली अशा शब्दात मोदींवर टीका केली आहे.
कालच्या लोकसभेला मोदींनी 47 सभा घेतल्या इथे, 47, त्यातल्या 42 ठिकाणी, काही ठिकाणी डबल सभा घेतल्या, 42 ठिकाणी त्यांच्या उमेदवारांचा पराभव झालेला आहे. जिथे मोदी जातात तिथे पराभव होतो. त्यामुळे मोदीची भीती संपलेली आहे. राहुल गांधींनी परवा सांगितलं, मोदी को कोई डरता नाही. आम्ही तर कधीच घाबरत नव्हतो. आमचा जन्म त्यासाठी, आम्ही निर्भय आहोत. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला जे घडवलेलं आहे हे अशा महाराष्ट्राच्या दुश्मनांशी लढण्यासाठी घडवलेलं आहे.